राजप्रताप पुरंदर क्षत्रिय उद्धार उदंस सिंहासनाधीश्वर महाराजनाथ श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
नेरूळमधील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ भव्य पुतळा गेल्या अनेक महिन्यांपासून लोकार्पणाच्या प्रतीक्षेत झाकून ठेवण्यात आला आहे. राजकीय श्रेयवाद आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे महाराजांचा हा पुतळा अद्याप अंधारातच आहे. या निष्क्रिय विरोधात शिवभक्तांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर स्वतः पुढाकार घेत स्मारक परिसराची स्वच्छता करून दिव्यांची आरास सजवली. एक दिवा राजासाठी, माझ्या देवासाठी या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. झगमगत्या दिव्यांच्या प्रकाशात शिवस्मारक उजळून निघाले आणि भाविकांनी छत्रपतींना मानवंदना दिली. यावेळी देवनाथ म्हात्रे, सतीश शिंदे, सोमनाथ म्हात्रे, दिनेश गवळी, गणेश पालावे, धीरज लोखंडे, अविनाश सातोशे, विनेश आगळे, स्वप्नील राणे, राजू कदम, सुदीक्षा शिंदे, मयूर शेवाळे आदी शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी लहानग्यांनी महाराजांना गारद देत अभिवादन केले. शिवभक्तांच्या या उपक्रमातून महाराजांप्रती असलेली निष्ठा आणि प्रेम प्रकट झाले. तसेच स्मारकावरील प्रशासनाच्या दुर्लक्ष विरोधातील असंतोषही ठळकपणे समोर आला. आमच्या राजाला अंधारात ठेवणार नाही असा निराधार शिवभक्तांनी व्यक्त करत प्रशासनाने लवकरात लवकर शिवस्मारकाचे लोकार्पण करावे अशी मागणी केली. महाराजांचा हा पुतळा अनेक महिन्यांपासून झाकून ठेवला आहे. आम्हाला आमच्या राजाला अंधारात बघवत नाही, म्हणूनच आज आम्ही स्वतः दिवे लावून दिवाळी साजरी केली आणि प्रशासनाला जाग करण्याचा प्रयत्न केला.
जय शिवराय. पहिला दिवा छत्रपती शिवरायांना, ज्यांच्यामुळे आज आपला मंदिरातला कळस आणि देवळातला देवपण जे महाराजांनी वाचवलं आहे, ते महाराज आज अंधारामध्ये आहेत. कारण की नेरूळमध्ये सर्व ठिकाणी रोषणाई आहेत, प्रत्येकाच्या घरी दिवे लावण्याचा कार्यक्रम होत असतो. दिवाळी हा मोठा सण आहे हिंदूंच्या मानानंतर, आणि पालिका प्रशासनाने हा ना नागरिकांवरती आणि शिवशंभूच्या आणि छत्रपतींचे जे मावळे आणि इथले जे शिवप्रेमी आहेत त्यांच्या मनावर घाव घालण्याचं काम हे वेळोवेळी करत आहेत. महाराज येऊन इथं तीन चार महिने झालेले आहेत. दोन हजार सोळापासून आम्ही पाठपुरावा करतोय, पाठपुराव्याला यश आलं. रात्रीच्या अंधारामध्ये महाराजाला बसवलं गेलं, तेव्हा पण अंधारात होते. आज दिवाळीचा विषय आला आणि तेव्हा महाराज अंधारात आहेत. आणि आमची काशीकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट आणि जे मित्रपरिवार आहेत त्यांनी असं ठरवलं की एक दिवा महाराजांसाठी झाला पाहिजे की आमचा राजा अंधारात नसला आहे, उजेडामध्ये आम्हाला घेऊन जाण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून झालेलं आहे. मग महाराज अंधारात का? म्हणून आम्ही एक चिमुकली बाळासोबत जाऊन दिवा लावला आणि आम्हाला जी प्रेरणा महाराजांच्या माध्यमातूनच भेटलेली आहे. आणि लवकरच पालिका प्रशासनाने लवकरच याच्यावर तोडगा काढावा. महाराजांचं भव्य दिव्य जो जल्लोष झाला पाहिजे त्याच्यासाठी प्रतीक्षा नेरुळकर वाट बघत आहेत, थकले, अक्षरशः थकून गेलेले आहेत.
नागरिकांचा अंत पाहू नका. पालिका प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर महाराजांचा जल्लोष साजरा व्हावा ही विनंती कळकळीची.
जय शिवराय. आज नव्या मुंबईमध्ये नेरूळ विभागात अनेक वर्षापासून मेघडंबरी उभारून तयार आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारची प्रतिमा नव्हती. आज तीन चार महिन्यापूर्वीपासून ही प्रतिमा आली आहे महाराजांची, परंतु पालिका प्रशासनाला लाज वाटली पाहिजे की दिवाळीसारख्या मोठ्या सणाला सुद्धा त्यांनी ही मूर्ती अंधारात ठेवली आहे. कुठेतरी पालिका प्रशासनाने आमच्या शिवप्रेमींच्या अंत न पाहता लवकरात लवकर ती मूर्ती ओपन करावी आणि त्याचा चांगला जल्लोषात प्राणप्रतिष्ठापना करावी, एवढीच इच्छा.
सर्वप्रथम शिवरायांना वंदन करतो आणि ह्या महाराष्ट्रात उभ्या जनतेने पाहिलेलं आहे, पूर- संपूर्ण महाराष्ट्र आणि हिंदुस्थानासह ज्या राजाने लोकांना प्रकाशाकडे घेऊन गेले, आज तोच राजा इथे अंधारात आहे आणि याला सर्वस्व जबाबदार म्हणून नवी मुंबई महानगरपालिका आहे. वारंवार नवी मुंबईकरांनी मागण्या केल्या आहेत, विनंत्या केल्या आहेत की जी महाराजांची प्राणप्रतिष्ठापना आहे ती लवकरात लवकर करावी, परंतु अद्याप दिवाळीचा मुहूर्त येऊन आलेला आहे तरीसुद्धा झालेला नाही आहे. ही शोकांतिका आहे खरं तर आणि या महानगरपालिकेला जाग आली पाहिजे. त्यांना आम्ही सर्व इथले सर्वच पक्षीय आणि सर्व मित्रपरिवार म्हणून विनंती करतो की लवकरात लवकर इकडे विद्युत रोषणाई करावी आणि महाराजांना, ज्या महाराजांनी लोकांना प्रकाशाची वाट दाखवली त्या महाराजांना अंधारात न ठेवता प्रकाशात रोषणाईने इथला नेरूळ परिसर उजळून जावा अशी विनंती करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतःचे फोटो आणि महाराजांचे प्रतिमा वापरून जे बॅनरबाजी केली होती, त्याऐवजी महाराजांचे जिकडे जिकडे प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे, प्रतिमेची स्थापना झालेली आहे, त्या ठिकाणी विद्युत रोषणाई कर करण्यात यावी आणि जल्लोषात प्रत्येक येणारा सण असेल, तो दसरा असेल, तो दिवाळी असेल, त्यावेळेस तिथे दिवे लावण्यात यावे आणि त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात यावे, जेणेकरून नागरिकांमध्ये उत्साह आणि नवीन आशा उमेद जागृत होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. दीपावली म्हणजे दिव्यांचा सण, दीपावली म्हणजे तेजाचा सण. नवी मुंबई शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये दिवे तेवत असताना महाराष्ट्राचं आराध्य दैवत, समस्त जनतेचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सेक्टर एक नेरूळ या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांचा पाठपुरावा करून त्याची निर्मिती करण्यात आली. पण तुम्ही जर मागे पाहत असाल तर गेल्या अनेक महिन्यांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या ठिकाणी आलेली असताना सुद्धा तिला आज झाकून ठेवण्यात आलेलं आहे.
मी समस्त नवी मुंबईकरांच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेला विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून जगाला जो प्रेरणा देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून झालेलं आहे, तर ते कार्य सतत इथून पुढे होत राहावं, त्याची प्रेरणा म्हणून ह्या स्मारकाची आम्ही उभारणी या ठिकाणी जी केलेली आहे त्याच्यासाठी महानगरपालिकेला नम्र विनंती करतो, कृपया लवकरात लवकर आमचं जे काही म्हणणं आहे ते आपण समजून घ्यावं आणि प्राणप्रतिष्ठापना लवकर लवकर पूर्ण करावी. धन्यवाद.
राजप्रताप पुरंदर क्षत्रिय उद्धार उदंस सिंहासनाधीश्वर महाराजनाथ श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.